प्रेमात माणूस काहीही करू शकतो असं म्हणतात. याचाच प्रत्यय देणारी एक अतिशय धक्कादायक घटना आता समोर आली आहे. यात एक तरुणी प्रेमात आपली नातीही विसरली. यात मेहुणीने आपल्या दाजीसोबत असलेल्या प्रेमसंबंधांमुळे असं कांड केलं की थेट तुरुंगात पोचली. तरुणीने दाजीसोबत मिळून आपल्या सख्या भावाचा जीव घेतला. तरुणीच्या भावाला दाजी आणि तिच्या अफेअरबद्दल समजलं होतं. यानंतर भावाने तिला विरोध केला होता. हेच दाजी आणि मेहुणीला खटकलं. यानंतर काहीही विचार न करता दोघांनी मिळून त्याची हत्या केली आणि मृतदेहाचीही विल्हेवाट लावण्यात आली. घटना बिहारच्या मुजफ्फरनगरमधील आहे. कांटी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अंकुराहा खरगी गावात ही घटना घडली. तिचे कोमल सिंह हिचे तिचाच दाजी असलेला संजीव सिंह यांच्यासोबत अवैध संबंध होते. या अवैध संबंधाला कोमलचा भाऊ रितेश नेहमीच विरोध करत असे. पण रितेशला विरोध करणं खूपच महागात पडलं. त्याची सख्खी बहीण कोमल सिंह हिने अनैतिक संबंधासाठी आपलाच भाऊ असलेल्या रितेशची हत्या केली आणि त्याला कायमचं मार्गातून.